महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणमधील श्री करंजेश्वरी देवीचा शिमगा आणि त्याचं वैभव पाहण्यासाठी सिने कलाकार आता चिपळूणमध्ये दाखल झाले. एरवी टीव्हीवरती चमकणारे तारे यावेळी देवीच्या दर्शनात लीन झाल्याचं पाहायला मिळाले. दर्शन घेऊन एक वेगळी सकारात्मक ऊर्जा मिळाल्याचं त्यांनी माझे कोकणशी बोलताना सांगितलंय.
आज प्रथमच तुम्ही चिपळूणच्या करंजेश्वरीच्या शिमगोत्सवाला आलात, कसं वाटलं वातावरण आणि देवाकडे काय मागणं मागितलं?
काही नाही, सगळ्यांना सुखी ठेवा एवढंच मागणं मागू. आणि पहिल्यांदाच आल्यामुळे इतकं असं भारावून गेल्यासारखं वाटतं की काय मागावं आणि काय मागू नये कळत नाहीये. पण देवाने कायम भरभरून दिले, त्यामुळे काहीच नकोय. सगळ्यांना सुखी ठेवा आणि आनंदी ठेवा आणि सुदृढ निरोगी आयुष्य लाभू दे एवढंच मागितलंय. आणि वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी आणि माहीत नाही काय होतंय आणि पहाटेचे 3:30-4 वाजलेत आणि तरी काही कळत नाहीये. इतकी एनर्जी सगळ्यांमध्ये आहे आणि त्याबरोबर ती एनर्जी आम्हालाही मिळते आणि देवाकडे हीच प्रार्थना आहे कायम की सगळ्यांना सुखी ठेवा.
सगळ्यांचं आयुष्य सुखमय व्हावं आणि एक सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळावं. माझ्या आप्तेष्टांना, आई-वडिलांना, मला स्वतःला. सो एक जेनेरिक सगळ्यांसाठी मागितलं. आणि तुम्ही बघतच असाल की अजूनही भारावून गेलं होतं की ती एनर्जी किंवा देवीची जी शक्ती असते ती काय असते, किती पॉवरफुल असते, हे आत्ता तिथे 5 मिनिटं देवीचं दर्शन घेतानाही जाणवलं. ते वाईब्स आणि मला वाटतं एक वेगळी ऊर्जा घेऊन आम्ही परत जाणार आहोत आणि ओढ घेऊन परत येणार आहोत, कारण एक वेगळा आणि अविस्मरणीय असा अनुभव होता. 4 वाजले तरी आम्हाला तरतरीत वाटते. ही सगळी देवीची कृपा आहे, देवीची एनर्जी आहे आणि वेगळाच विषय.
मी खरं तर पहिल्यांदाच आलोय चिपळूणला शिमग्याच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हायला आणि मी ऐकलं बऱ्याच होतं मित्रांकडून. सागर मोरे माझा खूप चांगला मित्र, तो नेहमी सांगायचा शिमग्याबद्दल, पण यायला यावर्षी जमलं, शक्य झालं आणि खूपच अविस्मरणीय असा अनुभव आहे. म्हणजे आम्ही आता पहाटेचे 4 वाजले तरी सगळ्यांमध्ये तीच एनर्जी आणि एक वेगळा उत्साह आहे. तुम्हाला आवाज येतच असेल अजून बाहेरचा ढोल आणि ताशांचा. आणि देवाची आणि देवीची पालखी आम्ही दर्शन घेतलं आणि आपापल्या परीने सगळ्यांनी मागणे मागितले. मी हेच मागितलं की सगळ्यांना सुखात ठेवावं देवीने आणि सगळ्यांना सद्बुद्धी द्यावी. मला खूपच छान वाटलं आणि मी शक्य तेव्हा नक्कीच प्रयत्न करीन नेहमी इथे येण्याचा शिमग्याचा. नमस्कार.